कुशल प्रशासक, न्यायप्रिय लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. विनम्र अभिवादक जय मल्हार कला क्रीडा व व्यायाम मंडळ रामपूर, अध्यक्ष युवा नेते माननीय श्री रमेश कोळेकर व मित्रपरिवार, रामपूर, तालुका जत. राजराणी राजयोगिनी महावीरांगणा लोकमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक माननीय श्री भगवान माने, सुप्रसिद्ध कॉन्ट्रॅक्टर, येळदरी व श्री भगवान माने मित्रपरिवार, येळदरी, तालुका जत. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. जत येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त सर्व माता, बंधू आणि भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन. जत येथील नामांकित असणाऱ्या छत्रपती शिवाजी चौक येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी जयंती उत्सव समिती शिवाजीपेठ जत यांच्या वतीने रणरागिणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी त्रिशताब्दी जयंती मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. यावर्षी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती असल्याने सर्वत्र चैतन्यमय वातावरण निर्माण झाले आहे. संपूर्ण शिवाजी चौक व परिसर आकर्षक विद्युत रोषणाईने जगमगला असून मंडळाच्या वतीने भरघोस असे दिमाखदार कार्यक्रमाची शृंखला चालू आहे. शिवाजी पेठ येथील जयंतीनिमित्त सजवण्यात आलेला स्टेज हा समस्त जतकरांचे आकर्षण करून घेणारा शाही देखावा पाहण्याकरता अलोट अशी गर्दी होत आहे. या देखाव्यात आजच्या युगात ऑपरेशन सिंदूर या धाडसी मोहिमेत व्योमिका सिंह आणि सोफिया कुरेशी या दोन महिला अधिकाऱ्यांनी दाखवलेला पराक्रम स्तुत्य आणि प्रेरणादायी आहे. त्यांच्या धैर्याला मानवंदना म्हणून हे डेकोरेशन अर्पण केले आहे. दिनांक एकतीस मे रोजी होणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी जयंती उत्सव समिती शिवाजीपेठ जत यांच्या वतीने भव्य मिरवणूक पारंपरिक ढोल ताशा लेझिम आणि नगाऱ्याच्या गजरात शहरातून अहिल्यादेवींना मानवंदना करण्यात येणार आहे. तरी तालुक्यातील समस्त माता बंधू भगिनींनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन समितीद्वारे करण्यात येत आहे. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.